आज आमचे मालेगाव वकील संघाची जी मीटिंग झाली, त्यामध्ये आमचे मालेगाव वकील संघाचे सन्मान्य सदस्य ॲडव्होकेट खालिद यांना ज्या पद्धतीने अ, त्या अ, रेशन कार्ड प्रकरणामध्ये त्यांची काही चुकी नसताना आणि कोणतीही प्रोसिजरल इन्क्वायरी न करता त्यांना जे आरोपी करण्याचा जो अ, घाट घातला गेला आणि त्यांना आरोपी केलं, त्याबद्दल चर्चा विनिमय करून त्या प्रकरणाचा निषेध करण्यासाठी आज आम्ही अ, मालेगाव वकील संघाची मीटिंग बोलवलेली होती. अ, वकील म्हणून आम्ही ज्यावेळेस कार्य करत असतो, त्यावेळेस आम्ही फक्त अ, जे समोरून अ, जे पक्षकार असतात आमचे, ते आमच्याकडे जे कागद पाठवत असतात, ते कागद आम्ही बघून त्या पद्धतीने आम्ही त्या पद्धतीने त्यांचं प्रकरण तयार करत असतो आणि ते प्रकरण पुढं आम्ही जी कोणती ऑथॉरिटी आहे तिथं सबमिट करत असतो. त्यामुळे त्या प्रकरणाचं व्हेरिफिक व्हेरीफाईड करणं, त्या प्रकरणाचे कागद व्हेरीफाईड करणं हे त्या कन्सर्न ऑथॉरिटीचं काम असतं आणि वकिलांनी फक्त ती माहिती पुरवण्याचं काम असतं आणि वकिलाला माहिती पक्षकार पुरवत असतो. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये कुठं काही इरेग्युलरिटी आढळली तर त्याच्यामध्ये वकिलाचा कोणताही दोष नसतो. असे असताना देखील जाणून बुजून आणि प्री प्लॅन करून एक प्रकारचा कुठला तरी पॉलिटिकल अजेंडा आणि पॉलिटिकल दबाव म्हणून हे प्रकरण आता सर्वसामान्यांपासून वकिलांपर्यंत पोहोचलेलं आहे. आणि म्हणून आज आम्ही याची गंभीर दखल घेऊन आमच्या सर्व वकिलांनी एकत्रित येऊन या गोष्टीचा निषेध केला आणि ॲडव्होकेट खालिद याच्या मागे आम्ही ठामपणे उभे राहणार आहोत असा आम्ही ठराव केलेला आहे. पुढची भूमिका आम्ही हेच घेणार की जे आमचे वकील बांधव आहेत खालिद आणि त्यांच्याबरोबर आम्ही सर्व वकील बांधव आहोत आणि त्यांच्या सर्व लढाईमध्ये आम्ही त्यांच्यासोबत राहणार आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी की आम्ही याद्वारे सर्व ज्या काही सरकारी मशिनरीज आहेत, मग ते तहसील असतील, पोलीस असतील, यांना एक निवेदन वजा इशारा देऊ इच्छितो की तुम्ही कारवाई करताना निपक्षपातीपणाने करा. कुठल्याही राजकीय दबावाखाली किंवा कुठलाही प्रोपोगंडा किंवा अजेंडा राबवायचा म्हणून तुम्ही कुणालाही काही कधीही आरोपी करू शकत नाही. आणि आज हे प्रकरण वकिलांपर्यंत आलेलं आहे आणि वकील हे प्रकरण तडीस नेण्याची क्षमता ठेवतात हा हे सुद्धा आज आता इथून पुढे मालेगाव वकील संघ दाखवून देईल.
सही मायने में गया है तो जो तहसीलदार है, कारपोरेशन के जो कोई अधिकारी है, उनके ऊपर सही मायने में गुना दाखिल करना चाहिए था. हिंदू और मुस्लिम की कोई बात आ नहीं सकती. अभी हम बार रूम में आप आ- आके अगर कभी देखेंगे, सब हिंदू मुस्लिम, लेडीज, हिंदू मुस्लिम सब एक साथ में थे और अपना मालेगांव शहर है, एक हिंदू मुस्लिम एक साथ में रहता है, इसमें कोई शक नहीं है. अभी कोर्ट के अंदर आपने देखा है कि सब वकील लोग हिंदू भी थे और मुस्लिम भी थे. सब वकीलों ने एक ताकत दिखाई है और उस ताकत के हिसाब से हम आगे हमारे खालिद भाई के साथ में हम लड़ना चाह रहे हैं. उनको हम, वो वकील भी है, हम उनको हंड्रेड परसेंट न्याय देंगे और जो अथॉरिटी है उनको सही में सस्पेंड करना चाहिए. हमारे वकील वकील के खिलाफ कोई प्रकार का यानी वो आरोपी उसको करना ही नहीं चाहिए, इसके खिलाफ है हम.
देखिए, वकीलों पे दबाव तो बता रहे जा रहा है, ये एक पॉलिटिकल स्टंट है, लेकिन जहाँ तक मालेगांव बार का ताल्लुक है, पहले से हम देखते आ रहे हैं, हम लोगों में बहुत एकजुट है। सियासत मध्य में क्या है उधर क्या है, उससे वकीलों का कोई ताल्लुक नहीं। बाहर में हिंदू मुस्लिम सिख ईसाई सब एडवोकेट एक साथ रहते और चूंकि ये इनकी जो अटक किया गया अरेस्ट, ये बे गैर ज़रूरी है, इलीगल है, इसलिए मीटिंग बुलाई गई थी। और तमाम लोगों ने जो हमने उसके अंदर कुछ मेमोरेंडम देने का तय किए हैं और इस मामले में जो रिजोल्यूशन पास करने का है वो एकजुट से सभी ने तय किया और इंशाल्लाह होगा। तो हमारे वहाँ कोई एक कानून की नज़र से जो है, जो गलती पुलिस ने की है वो हम कोर्ट को बताएंगे, लेकिन बाहर में जहाँ तक है, जैसा आपने सवाल पूछे तो बाहर में कोई सियासत नहीं है। हम लोग सिर्फ देख रहे हैं कि भाई वकील पैरवी नहीं करेगा तो कौन करेगा, और जब वकील लोगों को तुम ऐसा बिला वजह अटक कर रहे हो उसमें, तो बाकी के जो आम आदमी है वो डर जाएगी। और उस ताल्लुक से चूँकि खालिद साहब को जो अरेस्ट किया गया वो बेकायदे से अरेस्ट किया गया, उनको बुलाया गया था, उन्होंने स्टेटमेंट दिए तीन चार बार, उनके अलावा और लोगों को बुलाया गया था। तो जो गलत तरीक़ेकार इस्तेमाल किया उसके खिलाफ हम लोगों ने मीटिंग ली। अभी आज ये बहुत प्रीमेच्योर बात है, आज बोल नहीं सकते। अब ये चार्जशीट बाकी है, चार्जशीट आएंगे और हम लोग जो ये एफ I R दाखिल के इसको हाईकोर्ट में भी क्वेश करेंगे। केस चलने के लिए वक्त लगता है, तो आज कोई मुमकिन आप बोल नहीं सकते क्या फैसला हो गया। जो चीज़ें गलत है उसके ऊपर अभी ये तफ्तीश भी, तफ्तीश कैसी सही है गलत है ये बताया जाएगा। और ये जो अभी हुआ है, हम लोग अभी चार्जशीट आएगी और तफ्तीश करेंगे तो उसको क्वेश्चन के लिए करेंगे और बाद में क्या एक्शन लेना है जो खाती है वो करेंगे। आज कोई भी कदम उठाना गलत होगा, हम हाईकोर्ट में भी जाएंगे। देखिए वो इंशाल्लाह देंगे उसमें, लेकिन वो इश्यू और ये इश्यू अलग है। हमारे मीटिंग सिर्फ वकील के ताल्लुक से थी, वो जो डिफेंस कमेटी है वो सबके लिए कर रहे हैं, वो पॉलिटिकल स्टंट भी यानी गैर सियासी है। लेकिन चूंकि एक वकील को गलत तरीके से बनाया गया, अब वहाँ चार हजार एप्लीकेशन में समझे बीस वकील है जिन्होंने पैरवी, क्या बीस को आप मुलजिम बनाओगे? क्या?
मालेगाव शहरात गेल्या अनेक वर्षापासून जातीय सलोखा असताना आणि सर्व गुन्ह्यागोविंदाने मालेगाव शहराचं वातावरण असताना काही एक कारण नसताना एक राजकीय व्यक्ती बाहेरगावून येतो आणि खोट्या प्रकारचे असे आरोप लावून मालेगाव शहराची जी बदनामी चालवलेली आहे ती निश्चितच खेदजनक आणि निंदाजनक बाब आहे. ज्या पद्धतीने एस I T investigation आणि जे गुन्हे दाखल होत आहेत ती एफ आय आर जर आपण वाचली तर बांगलादेश आणि रोहिंग्या अशा प्रकारचा काही एक वाद देखील त्या एफ आय आरमध्ये नाही आहे, परंतु बाहेर मीडियामध्ये किंवा स- महाराष्ट्रात वेगवेगळ्या पद्धतीने मालेगाव शहराची जी बदनामी चाललेली आहे त्या मालेगाव शहराच्या बदनामीमुळे नाहक चांगले नागरिक भ- भरकटले जात आहेत.
आणि ही निश्चितच खेद खेदजनक बाब आहे. म्हणून माझी शासन स्तराला देखील विनंती राहील की काही एक कारण नसताना मालेगाव शहराला अशा प्रकारे त्यांची मालेगाव शहराची मानहानी होईल अशा प्रकारचं वातावरण निर्माण करू नये, वातावरण निर्माण करू नये, वातावरण कलुषित करू नये. राहिला दुसरा विषय, आमच्या मालेगाव वकील संघाचे सदस्य खालिद साहेब खालिद साहेब यांच्यावर जो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे कारण नसताना, कारण नेमकं पोलिसांना एस आय टी आणि एफ आय आर दाखल करणं याच्यातलाच नेमका फरक काही कळत नाहीये. एस आय टी चौकशी होत असताना तिची प्राथमिक चौकशी झाल्यानंतर जे काही चौकशीत निष्पन्न होईल त्यानंतर यथावकाश गुन्हा दाखल करण्याची प्रोसेस असताना फक्त काहीतरी थातूर मातूर कागदांचा आधार घेऊन कोणाची तरी नावं टाकायची आणि त्यांना आरोपी म्हणून त्या ठिकाणी समाविष्ट करायचं आणि वकिलांचं मनोबल खच्चीकरण करायचं, हा अतिशय दुर्दैवी प्रकार हा मालेगाव शहरात घडत आहे आणि तो निश्चितच मालेगाव वकील संघ अशा प्रकारे सहन करणार नाही. म्हणून आमच्या मालेगाव वकील संघाचे पदाधिकारी, अध्यक्ष यांनी अतिशय ठोस भूमिका घेऊन या विषयाच्या मुळापर्यंत जाऊन जो मालेगाव शहराची मान आणि आणि बदनामी चालू आहे ती बदनामी दूर करण्यासाठी आणि मालेगाव शहराचं एक स्वच्छ आणि चांगलं जातीय सलोखा राखणारं शहर अशा प्रकारे प्रतिमा निर्माण करण्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्नशील राहू, असंच मी या प्रसंगी सांगतो. आमची मुळातच वाद वाढवायची इच्छा नाहीये, कारण कारण नसताना मालेगाव शहराला अशा प्रकारे या विनाकारण बेकायदेशीर प्रक्रियेत ओढायचं आणि राजकीय फायदा करून घ्यायचा हा काही राजकीय दटिंगांचा डाव आहे. आणि निश्चित आणि निश्चितच मी शंभर टक्के सांगतो, फक्त राजकीय आणि राजकीय उद्दिष्टांसाठी अशा प्रकारे अशा प्रकारे ही कार्यवाही चालू झालेली आहे. निश्चितच आम्ही याचा निषेध करतो.